जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीतही महायुतीचा बोलबाला, भाजपाचे सर्वाधिक सदस्य, महाविकास आघाडीची पराभवाची मालिका कायम. पुण्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला घवघवीत यश, महापालिकेमध्ये यश मिळवणाऱ्या भाजपाची दमछाक. विजयानंतर अजित पवारांच्या आठवणींना आमदार सुनील शेळके भावूक. सोलापूरमध्ये भाजपचा अभूतपूर्व विजय, जिल्हा परिषदेच्या सर्व सहा आणि पंचायत समितीच्या सर्व बारा जागांवर भाजपाचं वर्चस्व. एकत्र लढणाऱ्या दोन्ही शिवसेना राष्ट्रवादी आघाडीचा दारुण पराभव. तळकोकणात राणे ब्रँडची हवा, सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत महायुतीनं बहुमत गाठलं, भाजपाचे एकवीस तर शिवसेनेचे आठ उमेदवार विजयी. साताऱ्यात भाजपाचे मंत्री जयकुमार गोरेंना धक्का, निवडणुकीमध्ये भाऊ अंकुश गोरे आणि वहिनी भारती गोरे पराभूत. संभाजीनगरच्या वडगाव कोल्हाटेत भाजपा पुरस्कृत अपक्ष उमेदवार सचिन गरड अवघ्या एका मतानं विजयी, शिवसेना उमेदवाराचा केला पराभव. शरद पवार पुण्याच्या रुबी हॉल रुग्णालयात तपासणीसाठी दाखल, श्वसनाचा त्रास होत असल्याची माहिती. सुप्रिया सुळे, सदानंद सुळे रुग्णालयात. वांजऱ्यामध्ये पाईपलाईन फुटल्यामुळे रस्त्यावर पाणीच पाणी, हजारो लिटर पाण्याची नासाडी, वाहतुकीला अडथळा. जगामध्ये वाहतूक पोलिसांशी हुज्जत घालणं मद्यधुंद तरुणांना पडलं महागात, खाकीचा हिसका दाखवताच मागितली जाहीर माफी. मुंबईच्या विलेपार्ले पूर्वेत इमारतीत तेराव्या आणि चौदाव्या मजल्यावर अग्नितांडव, आगीत होरपळून महिलेचा दुर्दैवी मृत्यू, तर एक महिला गंभीर जखमी, आगीच्या कारणांचा शोध सुरू.